आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
नुकतंच पार पडलेल्या राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये मुंबईसह इतर महानगरांनीही शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व मान्य केले असल्याचे मत महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा विभागाचे मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलंय.
सांगा तेव्हा. काल महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुकांचे निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आलेले आहेत. मी शिवसेना पक्षाच्या तर्फे आणि विशेषतः माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या तर्फे महाराष्ट्रातल्या महानगरांमध्ये जे मतदार आहेत त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उठाव केल्यानंतर ही महानगरपालिकेची पहिली निवडणूक होती आणि शिंदे साहेबांनी पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून मागच्या वेळी जसं छोट्या नगरांमध्ये ते प्रसिद्ध आहे, पॉप्युलर आहे, प्रसिद्ध झालं मतदानावर, तसं कालच्या निवडणुकीमधनं मुंबईसह अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुमारे 425 महानगरपालिकेचे नगरसेवक हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे निवडून आले. मुंबईमध्ये उठाव केल्यानंतरची पहिली निवडणूक होती. आम्ही त्या ठिकाणी 29 नगरसेवक निवडून आणण्यामध्ये यशस्वी झालो. ठाणा पूर्णतः साहेबांच्या ताब्यामध्ये आली, कल्याण डोंबिवली ताब्यामध्ये आली. महायुतीच्या तर 25 पेक्षा जास्त महानगरपालिका या महाराष्ट्रामध्ये आल्या आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मोठ्या शहरांनी देखील मान्य केलं.
महानगरपालिकांच्या निवडणुकीत काही शहरांमध्ये आम्ही कमी पडलो अशी जाहीर कबुली उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली आणि भविष्यामध्ये चुका सुधारण्याचे काम करू असा विश्वासही व्यक्त केला.
म्हणजे उदाहरणार्थ पिंपरी चिंचवडमध्ये आमचा एकही नगरसेवक नव्हता, तिथे 6 नगरसेवक आमच्या स्वबळावर. कुठचंही तुम्ही महानगरपालिका, चंद्रपूरमध्ये देखील आमचा नगरसेवक, नागपूरमध्ये नगरसेवक, अमरावतीवर स्वबळावर निवडून आले, अकोल्यामध्ये स्वबळावर निवडून आले, जळगावमध्ये युतीमध्ये आम्ही निवडून आलेलो आहोत, नाशिकमध्ये स्वबळावर आम्ही चांगला आकडा संपादन केलेला आहे, नवी मुंबईमध्ये आपण 40 क्रॉस केलेला आहे. त्याच्यामुळे ओव्हरऑल पहिल्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या 425 पेक्षा जास्त महानगरपालिकेचे नगरसेवक असणं यासाठीच महाराष्ट्रातल्या महानगरातल्या देखील मतदारांचे आम्ही आभार मानलेले आहेत. काही ठिकाणी आम्ही कमी पडलो हे देखील आम्हाला माहिती आहे, पण ते आम्ही का कमी पडलोय हे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आत्मचिंतन करू, आत्मपरीक्षण करू आणि जिथं जिथं कमी पडलोय तिथं संघटनात्मक बांधणी असेल किंवा ज्या काही चुका आमच्या झाल्या असतील त्या सुधारून आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा संघटनात्मक काम करू. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये हे वातावरण तयार केलं होतं की आता सगळं आपलंच आहे, मराठी अस्मिता आम्हीच जपणार आहोत, मराठी अस्मितेशिवाय आमच्याशिवाय दुसरं कोणीच नाही.
भाजप शिवसेना महायुतीला भरभरून मतदान करीत मुंबईकरांनी बहुमत पण देत दाखवून दिले की शिवसेना कोणाची आहे, असे पालकमंत्री उदय सामंत पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
तिथं मुंबईकरांनी दाखवून दिलं की विकासाला आम्ही मतदान करतो आणि माननीय शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी जो काय विकासाचा एक अजेंडा डोळ्यासमोर ठेवला होता, विकासाची कामं केली, सेंट्रल गव्हर्नमेंटनं देखील विकासाला निधी दिला होता नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्याच्यामुळे मुंबईकरांनी महायुतीला स्वीकारलं हे काल चित्र स्पष्ट झालं. आता काही लोकांचं गिरे तो भी टांगो पर असते, ज्या काही जागा आल्या त्या इतक्या आल्या तितक्या आल्या म्हणून परत आज पत्रकार परिषद झाली. पण काल एक ट्विट झालं की भाजपाच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी असं केलं तसं केलं. तुम्ही रेकॉर्डवर मी केलेलं ट्विट तुम्हाला सांगतो. गद्दारी हा जो विषय आहे, हा गद्दारीचा जो विषय आहे तो युबीटीनं वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराशी गद्दारी केली, त्याच्यामुळं कुठेही महाराष्ट्रामध्ये युबीटीला स्वीकारलं गेलं नाही. उलट जर ही विचारांची गद्दारी झाली नसती तर युबीटीच्याच पक्ष म्हणजे युबीटी हा मुद्दाच पक्षाचा राहिला नसता आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली महायुती सगळीकडे निवडून आली. म्हणून शिंदे साहेबांनी कोणाचंही वाईट केलं नाही, गद्दारीचा तर प्रश्नच नाही. यांनी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची गद्दारी केली म्हणून कुठेही सत्ता आली नाही.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.